चल बाई. हे बी गेले दिंडीमध्ये. आता काही कर्मा नाही बिन काहीच होईल. त्याला म्हणलं तर दिंडीत नका जाऊ, चालणं होणार नाही काही नाही. तर जेच गेले तर काय आज आज तर फोन नाही केला, काल तरी फोन केला होता. आम्ही इथं जेवलो आणि इथं उतरलो, तिथं आंघोळ केल्या, लय भारी रात्री सोय होती. दिंडीत लोक सोय ठेवतेच म्हणा, पण मग काही ठिकाणी मात्र उकायला बसलं दिंडी जाईन या कडाला आणि हे जाते या कडाला. काय मला तर बसता येईल मात्र दिंडीत पाठवून. आता काय एकटे पुरतं स्वयंपाक पाणी करणं, खाणं पिणं, दुसरं काय करणार तरी आता? काय करा पण आज भाजीला डोकं काम करणं काही.
काय चाललंय?
होय दाजी, तुम्ही कुठे का?
हं? कोणीकडं म्हणजे आता तुला माहिती नाही कोणीकडं.
बसा ना मग. काय बरं नाही काय?
तर काय सांगायचं आहे ते बरं.
बसा बसा, चहा करू का?
नको नको नको, चहा नाही.
मग?
बस बस, खाली बस, दोन शब्द.
अन चहा करते ना तुम्हाला.
नको नको नको, चहा नको.
आणि तुम्ही कसं काय आले अचानक एवढे?
तुला माहिती नाही का?
काय?
तुझी बहीण गेली जत्राला.
ती पण गेली का?
गेली दिंडीमध्ये महिनाभर.
आमचं म्हातारा गेलं, मग दोघं सोबत गेले असते ना मग.
नाही नाही, ते सोबत ते काय ते नाही, ते झाले इकडं आपल्याला ते लग्नामधून मांडून होतं ना, त्याच्यामुळे ते सांगत जरा.
हा हा. आणि मग तुम्ही कोण नाही गेले?
आता काय जाते, आता माहीत तब्येत नरम झाली, कुठं जाते.
हा, तुम्हाला चालणं होत नाही ना.
हा, ते पहिले लई मी करेल, त्याच्यामुळे आता आहे ना गुडघे गेले माझे.
काय कर?
काम ते
हा, मग पहिले तुम्ही पनीरीचे काम केले नाही त्याच्यामुळं.
लय फोडले, लय फोडले.
मग का पहिले ते आता काय जिथं ना मग.
हा.
आणि मग काय करू खायला?
नाही नाही, खायला काय नाही.
आणि मग जेवण खाऊन केलं का?
नाही, जेवणाचं काय नाही एवढं.
मग मटण आणायचं का?
नाही नाही, ते एवढं माग आहे ना, होते शेजारी बाया.
हा. हम्म.
इकडे नाही केलं मला 2 दिवस गरम.
काय?
मला मला ते करायची गरम ते.
काय केलं? गरम करायची म्हणजे काय?
म्हणजे मी झोपलो का ती याची मला द्यायची करून गरम.
आपण शेजारी आहे ना ते, त्यांना पडतं का असं?
पण ती कटाळी दुसरी आली, तिनं 2 दिवस केलं गरम, तिसरं 2 दिवस गरम केलं, 8 दिवस गेले माझे गरम करता करता.
हम्म. हा.
पण त्या कटाळ्या आता.
हा, मग माझ्या बहिणी जाऊनच नाही द्यायचं ना तुम्ही. तुम्हाला रोजचं आहे ना, तुम्हाला माहिती ना आपलं.
तुला माहिती ना, मला गरम केल्याशिवाय झोप येत नाही.
मग तिला काय जाऊन द्यायचं तुम्ही? आता आमचं कसं आहे, माझ्या म्हातारे एरी म्हातारच होईल.
तिला लय ना आग तिकडे जायची.
हा, तिला हौस आहे ना देवधर्म.
हा, ती गेली माझा काय.
पण जाऊ दे, तुमच्याकडून होत नाही, ती करते ना.
हा, मला आता आहे ना, आता शेवट मेवणी काय गेल्याशिवाय मला काय त्याचा वर तोडगा निघणार नाही. कारण मेवणी हाकाची, मेवणी जेव्हा गरम कर म्हणलं तेव्हा ती येऊन मला गरम करून देते. शेजारच्या बायांचा कवर दाड आहे. पण त्या बिचारीने केलं केलं मला थोडंसं 8 दिवस केलं गरम.
म्हणजे गरम करणार. हा, ते कवर करते, तुमचं काय एका दिवसाच आहे का?
आणि मला पहिले सवय राहिली.
ही अशी सवय गांजी ते मग त्याच्यामुळे ना.
जसं लग्न लग्न झालं तशी तुझी बहीण मला रोज गरम करून द्यायची, रोज गरम करून द्यायची आणि तशी मला झोपच येत नाही.
गरम केलं.
गरम करायची.
पण आता इथं काहीच सोय नाही.
हा.
खरं मानावर नाही घरी.
आता तू आहे ना.
अहो मी आहे म्हणजे मी कसं काय तुम्हाला गरम करू?
मला गरम करून द्यायचं.
नाही का बाई, मानावर नाही घरी, ते कसं वाटत ते?
नाही, ते मी म्हणते तसं नाही. मला आथुनात गरम झाल्याशिवाय मला झोपच येत नाही.
अहो दाजी, मी काय म्हणते,
मला भाकर नाही ते चालेल. मला चहा नाही तर ते चालेल, पण मला पहिले गरम करून देणं गरजेचं आहे.
पहिली गोष्ट अलग होती, मला लग्न व्हायला नव्हतं. आता मला लग्न व्हायले, मला जावं आहे, सासू सासरे आहे.
मग जायला असेल जावं.
मग ते काय म्हणते?
त्यांना सांगायचं माझ्या दाजीला सवय म्हणा याला गरम केल्याशिवाय झोप येत नाही.
नाही नाही, आता नका. तुम्ही काय करा ना, मी करायचं तुम्हाला गरम.
हं.
आता जर कोण पाहिलं ते काय म्हणते, हिच्या मेवण्याला जवळ घेऊन असं काय करते म्हणे.
आता तो लग्न होईल नव्हतं तेव्हा तू आलती ना तुझ्या बहिणी बरोबर.
हा. हा.
हा, तेव्हा तुम्हाला किती द्यायची गरम करून?
मग मी देत नव्हते, पण येतं नको बाई.
हा. हा.
येतं नको, मी तिकडे येईन.
तुझ्या बहिणी तरी मागं सारायची, पण तुला मोर पळायची गरम करायला.
हो खरंच, म्हणजे मला ते माहित नव्हतं ना नवीन नवीन, आणि ते मजा लागायची मग.
हा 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 हा.
हा. आता माहिती झालं, पण मानावर लय बेकार आहे आता.
तू हात धरून करायची गरम.
हा मग तवा ते जरा मला तवा वेगळंच वाटत होत. आता काय रोज तेच रोज तेच.
हा ना, आता काय कुकू घरोघर जावं बाचेच भाकरी काय मला हा जावं नाही काय जसं कर अंग अंग मोकळं असं गरम करून.
त्याच्यामुळे मी आले का तिकडं. हा. म्हणजे नाही हो दाजी, आता नाही. आता मला ते करावं वाटत नाही आणि इच्छा नाही होत आता.
नाही, पण मला लय मूड आहे, कारण मी ना जसं लग्न झालं ना तसं मी खाडच केलं नाही. हे पार हे टोंगळे बिंगळे जाम करून टाकले ना.
काय ना.
करून करून.
मग तुम्ही एवढं का करता मग?
नाही नाही, मला ते झोपच येत नाही.
केल्याशिवाय नाही बाई, पण मग आता नका.
हा. मी रात्रीतून तीन तीन टायमाला तुझी बहीण मला देते गरम करून, तीन तीन टायमाला.
एवढं वय झालं तरी?
हा, सहज सहज चार टाइम तर ती मला देते गरम करून, तसं मला झोपच येत नाही. मी आडा वाडा लागलो का का ती येणार माझं गरम करून देणार.
हा. पण आता चांगलं नाही दाजी, वय झालं नंतर लय अंगठण बघ तुमचं.
त्यांचा सवयचा परिणाम ना, माणसाला जे सवय लागली तसे ते करावंच लागत त्यांना.
आता तुम्हाला बरं वाट. आता कस गोड लागत, म्हातारपणाला कळण कसे कातडे माणसाची होते.
बकळे जाऊन दे, आता तू आहे ना, तुला पहिली सवय मावले गोदडा गरम करून द्यायचं.
हा हा.
हा, तसं तुझं ते गरम करून.
नाही हो, आता मी सोडून दिलं ते सगळं, मागचं काहीच काढू नका दाजी.
हा, कवर फक्त एक महिना बघ, तुझी बहीण आली ना मग तू नको मला गरम करतो, पण तवर तुला द्यायला गरम करून.
दाजी तुम्ही मागचं सगळं सोडून द्या. आपण काय केलं काय राहिलं ते मी डोक्यातून काढून टाकेले.
आणि तो तो का ना पण आता मी कसं आडण्याचं साधन करून ठेवली.
म्हणजे
तुझी बहीण नसते का मग तुझ्या कोण घ्यायचं गरम करून.
अहो पण असं जर इकडं माहीत झालं ना कोणाला, तुमची येणं मुश्किल होईल, इकडं बंद करून टाकते मी.
मग तू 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 चाल तिकडे.
आता मी कशी आजो मा काम धंदे मा घरदार सोडून, नाही पोर आहे.
तिथंच खा पियाचं करायचं आणि तिथंच तो गरम करून द्यायचं.
नका आता नाही बरोबर वाटत, आता नवरा आहे मला. आता तुमचं गरम करत बसू आणि माझ्या नवऱ्याचं कोण करेल इकडं?
एका दिवस त्याला सुट्टी.
मानावराला
त्याला तर एका दिवशी जर नाही केलं गरम तर झोपत असेल तरी मला झोपच येत नाही.
गरम केलं.
नाही नाही, झोपच नाही, डोळ्या डोळ्या.
मग तुम्ही बायको जाऊनच नाही द्यायचं ना मग.
आणि मी तिला म्हणलं मस्त नको जाऊ, मला झोप नाही येणार, तू जाऊ नको, मला झोप नाही येणार, कारण ती महापाशी राहते ना.
हा.
जाऊ म्हणलं का तेव्हा द्यायची मला गरम करून.
मग ते मंदीकडे कोण गेली?
हा.
मंदीकडं मंदी.
हा. मध्ये गेली ती गेली तिच्या बरोबर.
हा का, म्हणूनच गेली गाडी तिच्या नादी लागून.
हा. आणि ठकी 2 दिवसात कटाळली मी ती.
ठीक आहे, तुमचं काय आमचं गिऱ्हाईक आहे.
मुक्कामी आली एक दिवस माग.
काल
मला गरम करायला.
म्हणजे बाई बहीण नसेल तुम्ही तिला घरात घातला.
तिनं 4-5 बाऱ्या तिनं जेव्हा गरम करून दिलं, तुला सांगतो, मी खुश झालो होतो.
हा.
आणि ती ती म्हणा नाही नाही आता मी कटाळली कटाळली तशी तिने ना माझा नंबर सुद्धा त्याला टाकून दिला ब्लॅकला.
मग तुमचं रोजच आहे ते बी दिवसा रात्रीतून दोनदा आणि तीनदा म्हणलं काय तुम्हाला दुसरे लोक काही कळतच नाही.
हा. तू मग मला दिवसाने आठवली, रात्रीची आठवण.
मग ती का बायको आहे का तुमची, तुम्हाला रात्री तीनदा तीनदा करून देते?
आणि तिने एकदा दोनदा हौसानं करून दिलं, पण मागून कटाळली, मागून मग तिने आता ना तुला इडून लोक हात जोडते, मी इडून जोडते, मी आता तुझ्या दारात पायणी देणार.
मग त्याच्यामुळे मला बी लय कंटाळा आला.
तिच्या नवऱ्यानं ती तिला बाहेर ठेकेला.
गरम करता.
हा, मग ती मध्ये मार टाकले आणि ते लोकांचं जाती गरम कर लय कुत्रीवाणी मारली ग, मला हल्ली दाखवली तिची.
तुमच्यामुळे दुसऱ्या बाईने मार खाल्ला जायचं तुम्हाला शोभत का बरं?
नाही, पण आता मी काय तिला फुकाट नव्हतो, तिला पैसे देत होतो गरम करायला.
अहो, किती पैसे दिले पण कोणता नवरा असा आहे का आपली बायको दुसऱ्याला गरम करू राहिली?
सगळं 100 रुपये नोट देऊन टाकून दिलं 4 टाइम. आता तू म्हणे ना तुम्हाला 5-6 टाइम गरम करून दे, तुला मी 100 रुपये रात्री देऊन टाकेन.
दाजी मी फुकट नाही आणि मी कत नाही, मान तुम्ही नादच टाकून द्या. मी आता करत नाही तसं काही.
हं?
मानावर जर माझ्या झाला मान अन्नाचं चालणं होऊन जाईल.
काय नाही, मी सांगेन.
नाही का बाई, आता नाही.
तुझ्या नावाला मी समजून सांगा सर्व.
मग तुमचा टाइम बी असा राहतो ना, नेमकं मानावर घरी नसलं मग येते तुम्ही.
म्हणून मी विचारपूस केली, म्हणून एकटीच आहे ना, मग काय अडचण आहे?
माझा सासरा किती खडूस आहे तुम्हाला माहित नाही का?
हा.
सासरा ते दारातच बसायला राहतो.
आणि त्याला क्वार्टर पाहिजे, त्याला झोपून ठेवतो.
माझ्या सासराला नका, त्याचं वय किती झालं, दाढी ते पार गळ्यात आली आता.
हा. जाऊन दे ना, गेला तर जाऊन दे, त्याला दारू.
बरं जाऊ दे, मी केलं बी आणि तुम्ही जर आरडवाड केलं मग?
मी जागीच करणार, आडावाडा करणार नाही.
हा बरं का.
हा मग.
चला मग आजच्या दिवस, आणि पण मग सकाळी लवकर उठून जा तुम्ही.
हा, सकाळी जाईल.
पहाटे जा लागलंच तर.
हा, पाठ तू माशी दावा जाईल.
म्हाताऱ्यानं ते झोपेलच राहतील.
मी काय तू मला ना तू रात्री तू 5 टाइम ते गरम करून, 5 टाइम गरम केलं ना, मी तेवढं रात्र निघून जाईल.
एवढं नाही, एकदा दोनदा करीन मी.
अरे तेवढं नाही मावत ना.
हे 5 टाइम का तुम्हाला पैसे धरायला का एवढं मोजून घ्यायला?
मी काय म्हणतो, 5 टाइम मला गरम करून दे आणि माय मी ना तेवढं रात्र चालल्या जाईल लगेच.
चला मग इथं नाही तिकडे पलंगावर चाल.
चाल बा.
तिकडे जर पलंग आहे, गादी आहे, सगळं आहे, ब्लँकेट आहे, मस्त अंगावर घेऊन आहे ना तुम्हाला गरम करून देते. तुमची आज हाऊसच करते, परत आलेच नाही पाहिजे तुम्ही इकडं.
नाही नाही, चांगलं आयुष्य.
हा, परत मग नावच नाही घेणार तुम्ही.
काय
बघा, मला असं गोदडीत मस्त गरम करून दे ना.
हा. अहो तुम्ही गरम काय, तुम्ही ना नादच नाही करणार परत. झोपा तुम्ही, टाकून देते अंगावर.
बरं बरं, बाबा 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 बाबा, आया.
तुम्ही परत नाव नाही घेणार मा. आणि तीनदा तीनदा येत नका जाऊ.
अरे बघा बघा, अगं मला गरम करायचं नाही ना, गोदडी गरम करून दे.
माय घरी एक तर माय म्हातारी कोतारी राहते.
बरं बरं, आटप ना कर ना गरम लवकर,
हा आणते पा, मी करते पा गरम.
मस्त गरम करून दे बघा.
अहो मी काय, तुम्ही ना नंतर विशेष नाही करणार जायची.
खुश कर एकदा मला गरम करून.
खुश म्हणजे काय, तुम्ही फक्त पडा. मी पा का कशी गरम करते तुम्हाला.
बरं बरं, परत हा मस्त कर गरम, मस्त कर.
हा तुम्हाला आज मोकळंच करते मी. मी काय तुमच्या शेजारी आणि कंजूसपणा नाही करणार.
मोकळं बघ. नाही नाही, मनापासून मोकळं करतो.
हा पडा.
मग आटप ना कर ना लवकर सुरू करणार.
हा हा, चटकी देते.
किती काय झोपायला निघून मला गरम करायचं टाकून.
आता पा कसं चटके देते. नाही उठला का चालला, उठला का चालला. जशी मी रिकामीच राहते. हिची बहीण देतो दिंडील काढून हिची बायको आणि येतो माझ्याकडं. आता हा दाजी आले ना मी, झोपा तुम्ही.
अगं बकुळ कधी गरम करते? I I I I I का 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 का
काय होतं दाजी, काय होऊ राहिलं?
चटका बसला ना.
हा मग तुम्ही तर म्हणले गरम कर. हा थांबा थांब, शेकू द्या शेकू द्या. चांगला शेकला का मग कळन तुम्हाला कसं दाजी कसं मेवणीकडे यायचं तीनदा तीनदा. हा हा आता याच्यावर झोपा तुम्ही.
नाही नाही, आता आहे ना मस्त तर करून दिलं बघ गरम.
हा अहो या असं तवा आहे ना तर यानं माणूस मोकळच होत.
नाही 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 आता आहे ना नाही ते ठकीपेक्षा ना तुला लय भारी मला गोदडीत गरम करून दिलं होतं.
अजून कुठे शेकायचं? याच्यावर बसता का? शेकून निघल. अहो गरम. हा
गोदडीत गरम करून दिलं मस्त.
मग तुम्हाला काय वाटत होतं?
ते आहे ना ठकी ना ठकी अशी नव्हती करीत.
मग कशी करत कशी?
हा ती राग बांधायची राग आणि माग काबराला अशी उभ्याला बांधून द्यायची.
राख.
हा तो कसं तो आतून गरम करून दिलं.
हा मग नाही, मग आम्ही अशी शेकी तुम्ही.
नाही हे मला पटलं.
तवा गरम करायचा, पाठी खाली घ्यायचा आणि त्याच्यावर झोपायचं, पुरे पाठ शेकून निघत.
हा मग मला पण आवडलं नाही.
हा
मग त्याच्याकरताच म्हणलो तुला पहिला अनुभव आहे गरम करून द्यायचा.
मग पहिले कोण देत तुम्हाला? तुम्ही एकदा तुम्ही नाही का एकदा 7 वर्ष जेलून पडले होते, घरी आले तुमचे सारे पाय सुजले होते, मग कोणी शिकवलं होतं तुम्हाला?
तूच तूच तू तूच तू. हा मग नाही तू तोच ना मला
हा माझी बहीण तर कामाला जायची.
तवा तो काना मला तुला मला तो बसवलो तुझी बशी तो मला फडक्याने शेकवलं होतं.
हा मग
पण आज आथूनच तो मला गरम केले.
हा आज आज काहीतरी नवीन करा म्हण.
हा गोदडीत केलं गरम.
दाई चटका नाही लागला ना?
नाही मापच झालं तो.
हा चटका नाही लागला ना भाऊ?
का बरं मोकळं झालं बघा मला.
हा आता मस्त जेवा. तुम्ही तर मोकळेच झाले.
नाही आता मला आता मी आता जाऊ घरी निघून जातो. मला आहे ना फक्त मला ना फक्त गरम करायचं होतं.
हा हा
आता मोकळं गरम झालं, आता काय अडचण नाही.
मग आता काय टेन्शन नाही राहिलं.
नाही मस्त झालं मस्त.
हा.